कसले भाव वाढले. आणि आमच्याकडच्या बुवाला एक काम करा, घेऊन या, पखवाज पण तुम्हीच आणा, वाजवणारा तुम्हीच आणा, आमच्या बुवाला. हा? काय चाललंय आपलं? म्हणजे मी कुणाचं असं नावं ठेवतोय असं नाही, पण आपल्या जवळच्या माणसाला सुद्धा किंमत द्यायला आपण शिकलं पाहिजे. मराठी वर्ग मागे का राहिला? त्याला एकमेव कारण, आपण आपल्या माणसाला कधी मोठंच केलं नाही. विठ्ठल. आमच्या माणसाला आमचं चांगलं बघवत नाही, ही सगळी शोकांतिका आहे महाराज. म्हणून आमची पाहिजे. विठ्ठल. मी थोडा बंधनात येऊ, बाई असल्या कारणानं बाईंसमोर हळूहळू बोलावं. विठ्ठल. निष्काम आम्हाला नाही होता आलं. आम्हाला सांगितलं, बाबांनो तुम्ही निष्क्रिय बनू नका, निष्काम बनू. गीतेनं हे शिकवलंय ना, गीतेनं आम्हाला काय शिकवलं? हे शिकवलं, फळाची अपेक्षा न करता कर्म करणं यालाच तर परमार्थ म्हणतात. विठ्ठल. म्हणजे कर्म जर निष्काम वृत्तीने केलं तर ते कर्म माणसाला देवाकडे नेत. एक ज्ञानानं ज्ञान जर तुम्ही संपादन केलं तर तुम्हाला ज्ञानानं सुद्धा देवाकडं जाता येत. पण ऐका, भावनेतली ताकद इतकी अचूक आणि वेगळी आहे. ज्ञानानं कर्मानं तुम्हाला देवाकडं जावं लागतं, पण भावनेचा अंतःकरणामध्ये प्रगल्भ जर वाढला, त्याचा विचार वाढला, त्याचं प्रेम वाढलं, तर तुम्हाला देवा का म्हणे भाव जवळी धरोनी आणि देव,
जवळी धरोनी आणि देव, जवळी धरोनी आणि देव, तुका म्हणे भाव जवळी धरोनी आणि देव. हा तुका म्हणे भाव जवळी धरोनी आणि देव, जवळी धरोनी आणि देव, जवळी धरोनी आणि देव. तुका म्हणे भाव जवळ धरोनी आणि देव, जवळी धरोनी आणि देव, धरोनी आणि.
जवळी अंतःकरणामध्ये भावनेचा उदय झाला ना की तुम्हाला देवामध्ये भावनेचा उत्कर्ष झाला. त्यांच्या त्यांच्या जीवनाचं चरित्र पहा. सावता महाराज नाही पंढरपूरला गेले महाराज, पण पंढरीचा परमात्मा त्यांच्या घरी येतोय. काही भक्ती असेल. हा विदुर काका नाही देवाकडे जाऊ शकले, पण देव त्यांच्या घरी आला. अंतःकरणातला भाव देवाला घेऊन येतो. आणि आजच्या दिवसाला पवित्र असं ज्यांचं चरित्र आहे ते प्रभू श्रीराम जिच्या घरी गेले त्या शबरीनं तरी काय केलं सांगा ना. हा अहो लहानशी अल्लड लेक ती, 5-6 वर्षाची लेक, राजाची मुलगी होती, सामान्य नव्हती. शबर राजाची मुलगी ही शबरी, जनकाची जानकी आणि पर्वताची पार्वती, तशी ही शबराची शबरी. वयाच्या लहान वयामध्ये वडिलांनी तिचं लग्न ठरवलं. लग्न ठरल्यानंतर तिच्या वडिलानं हळदीला 200 बोकड आणले. म्हणजे ही प्रथा तेव्हापासून सुरू आहे. 200 बोकड मेजवानी म्हणून, दावत म्हणून ते 200 बोकड आणले. शबरी त्या बोकडांबरोबर रोज खेळायची, पण तिला माहित नाही आपल्यासाठी कळत नाही. तुझ्या पप्पांना विचार. शबरी बापाकडे मिळालं पाहिजे आशीर्वाद. आणि हळदीला पाहुणे असतो का 500 रुपयाचा असतं का काय? सगळी झोपी गेलेली. साधी गोष्ट आहे. शबरीनं विचार केला, अरे तुम्ही चालायला सुरुवात करा, वाट दाखवून बघा. चांगलं जर करण्याचं तुम्ही ठरवलं ना, आज ना उद्या तुम्हाला यश आल्याशिवाय राहत नाही. पहाटे 3ची वेळ, सेवा कुणाला अगर्व, सेवा कुणाला अगर्वता मतंग.